चहा पावडरचे रिकामे झालेले तीन बॉक्स आहेत. अशा प्रकारच्या या रिकाम्या झालेल्या चहा पावडरच्या बॉक्सचा फेकू न देता कशा पद्धतीने उपयोग करायचा ते बघायचं आहे. तुमच्याकडे असे तीन बॉक्स नसतील, दोन बॉक्स असतील तरी तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. आता हे बॉक्स आपण कशा प्रकारे उपयोगात आणायचे, त्याचं काय करायचं ते बघूया. त्यासाठी आता हे रिकामे झालेले जे बॉक्स आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. मधोमध येथे हे बॉक्स मी कट करून घेणार आहे आणि तिन्ही बॉक्स आपल्याला एकसारखे कट करायचे आहेत. हे बॉक्स मधोमध कट करण्यासाठी येथे मी कैचीचा वापर करत आहे. अशा पद्धतीने मधोमध आपल्याला हे बॉक्स कट करून घ्यायचेत. कट करून झाल्यानंतर ते वरच्या बाजूने व्यवस्थित कट करून घ्यायचेत. अशा प्रकारे आता हे तिन्ही बॉक्स आपले कट करून झालेत. आता एकसारखे हे कट केलेले तिन्ही बॉक्स आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत. जोडण्यासाठी येथे मी स्टेपलरचा वापर करणार आहे. स्टेपलरच्या वापराने ते आपल्याला व्यवस्थित असे पॅक करायचे आहेत. तुमच्याकडे जर स्टेपलर नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही सेलो टेपचा वापर करूनही हे बॉक्स तुम्ही चिकटवू शकता. अशा पद्धतीने इथे आपण या बॉक्सला पॅक करून घेतलेलं आहे. आता या जोडलेल्या बॉक्सला आपल्याला बाहेरच्या बाजूने डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी गिफ्ट पेपर घेतलेला आहे. अशा प्रकारे आता हा गिफ्ट पेपर आपण या बॉक्सला चिकटवायचा आहे. तुमच्याकडे गिफ्ट पेपर नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही क्राफ्ट पेपरचा सुद्धा वापर करू शकता. आता हा गिफ्ट पेपर आपण या बॉक्सच्या बाहेरच्या बाजूने चिकटवण्यासाठी फेविकॉलचा वापर करणार आहोत. या पद्धतीने हा गिफ्ट पेपर या बॉक्सला मी आतून आणि बाहेरून व्यवस्थित असा चिकटवून घेतलेला आहे. चिकटवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हा बॉक्स किती व्यवस्थित आणि छान दिसायला लागलेला आहे. आता या बॉक्सला आणखीन डेकोरेट करण्यासाठी येथे मी ग्लिटर टेप घेतलेला आहे. तो आपण या पद्धतीने या बॉक्सला वरच्या आणि खालच्या बाजूला चिकटवून घ्यायचा आहे. आता चिकटवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसायला लागलेला आहे. अशा प्रकारचा सुंदर organizer या चहा पावडरच्या बॉक्सपासून आपण बनवलेला आहे. याचा उपयोग आपण आपल्याला पाहिजे तसा करू शकतो. येथे मी अशा प्रकारच्या काही वस्तू याच्यामध्ये ठेवत आहे. या वस्तू आपण इकडे तिकडे ठेवल्या तर त्या अजिबात व्यवस्थित दिसत नाही आणि पटकनही मिळत नाही. त्यामुळे या पद्धतीने त्या ऑर्गनाईज करून ठेवल्या तर त्या पटकन मिळतात आणि दिसायलाही खूप छान दिसतं.